सरसकट पाणीपट्टी माफीची मागणी म्हणजे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे, अशी टिप्पणी माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांनी केली आहे.
सोलापुरात गेल्या 3 वर्षापासून नळ कनेक्शन नसलेल्या नागरिकांना खासगी पाणीपट्टी सरसकट आकारली जात आहे हे माहिती असूनही आमदार विजय देशमुख गप्प का होते? निवडणुका जवळ आल्या म्हणून सुचलेलं शहाणपण आहे, अशी टिप्पणी माजी महापौर ॲडव्होकेट UN Beria यांनी केली आहे. ते म्हणाले की सोलापुरात गेली 15 वर्ष पाणीपुरवठा विस्कळीत आहे. गेली 5 वर्ष त्यांची सत्ता असतानाही काही केलं नाही. आम्ही पाणीपुरवठ्यासंदर्भात सत्तेत असताना आणि नसतानाही जनतेच्या बाजूने उठाव केलाय.
मावळते आमदार माननीय विजयकुमार देशमुख यांनी 3 महिने राहिले असताना सार्वजनिक पाणीपट्टी रद्द करावी आणि पाणी नसताना बिलं देण्यात आलेली आहेत अशा पद्धतीचा मुद्दा विधानसभेमध्ये उपस्थित केलेला आहे. मला वाटतं की हे आमदार साहेबांना उशिरा सुचलेलं शहाणपण आहे. या आमदार हे 15 वर्ष झाले हे देशमुख, दोन्ही देशमुख आमदार आहेत, यांच्याकडे मंत्रिपदं होती. हे सार्वजनिक पाणीपट्टी आजपासून नाही तर गेली अनेक वर्ष चालू आहे. जेव्हा सत्तेमध्ये होते, स्वतः मंत्री होते, पालकमंत्री होते, त्यावेळेला मात्र यांना जनतेच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये कुठलाही त्यांनी आवाज उठवला नाही, कोणताही प्रश्न त्यांनी मांडला नाही.
बेरिया म्हणाले की सोलापुरात पालिका आयुक्तांनी शासनाच्या आदेशाचा सोयीनं आणि चुकीचा अर्थ लावून ज्यांच्याकडे नळ नाहीत त्यांच्याकडून पाणीपट्टी वसुली सुरू केली आहे. ही पूर्णतः बेकायदेशीर आहे. आपण या संबंधात मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिकाही दाखल केली असल्याचं बेरिया यांनी सांगितलं.